शाखा ही अत्यंत महत्वाची असते, कारण कुठल्याही पक्षाची भूमिका आणि त्या नेत्यांची भूमिका पोहोचवण्याची प्रमुख जबाबदारी ही त्या शाखेची असते. आपण पाहिलं असेल, मुंबईसारख्या नगरीमध्ये ठराविक पक्षाच्या शाखा ज्या पक्षाच्या जास्त होत्या त्या पक्षाने 20 ते 25 वर्ष सत्ता गाजवलेली आहे आणि शाखेमधून त्याच खरोखर न्याय तो दिला जातो. कारण या शहरामध्ये 25 ते 26 लाख मतदार राहतात, त्या मतदारांपर्यंत शहर कार्यकारिणी पोहोचू शकत नाही. एका विधानसभेमध्ये 4 ते 5 लाख मतदार असतात, तिथंही त्या विधानसभेची कार्यकारिणी पोहोचू शकत नाही. प्रभागामध्ये 70 ते 80 मतदार असतात, प्रभागाची कार्यकारिणी सुद्धा पोहोचायला अडचण होते. परंतु त्या प्रभागामध्ये जर शाखा असेल तर त्या शाखेमध्ये किमान 8 ते 10 हजार मतदार असतात, त्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना पोहोचणं हे अत्यंत सोयीस्कर होतं. रोज शाखेचे पदाधिकारी लोकांपर्यंत जाऊ शकतात. प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका असेल, पक्षाची भूमिका असेल, ते आपल्याला त्या शाखेच्या माध्यमातून सांगता येते. येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा शाखा जेव्हा दिसते तेव्हा असं वाटते पक्षाचं अस्तित्व या एरियामध्ये आहे. कारण आता जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रभर जर विरोधी पक्षाची भूमिका कोणी जर करत असेल तर एकमेव ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी करताना दिसते. कारण बाकीचे सगळे ईडी, सीबीआय च्या इन्क्वायरी खाली दबलेले आहेत, परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांसारखा नेता हा अत्यंत स्वच्छ असलेला नेता आपल्या पाठीशी असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची राजकीय जीवनातली काळजी नसताना कोणाचीही तमा न बाळगता आपल्याला पक्ष पोहोचावा लागणार आहे. आता आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रभर सोमनाथ सूर्यवंशी सारख्या वडार समाजाच्या शहीद मुलाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी कोणी केलं असेल तर ते फक्त काळा कोट स्वतः घालून, मग ते हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. पुणे शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की पोलीस प्रशासनाचा कोणावरही अन्याय अत्याचार जर झाला तर या ठिकाणी कोणताही पक्ष पुढे येत नाही, फक्त वंचित बहुजन आघाडीच येते. आता गेल्या 3 ऑगस्टला आपण पाहिलं असेल कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा दलित समाजातील 3 मुलींवरती पोलिसांकडून FIR घेतली जात नाही, पोलिसांकडून वेगवेगळ्या प्रकारचे मग क्रिमिनल असॉल्ट असेल, फिजिकल असॉल्ट असेल, सेक्शुअल असॉल्ट असेल, हे जेव्हा होतं त्याची तक्रार घेऊन या देशात असा कोणता नेता किंवा कोणत्या नेत्या नसतील की ज्या 3:30 वाजेपर्यंत सीपी ऑफिसमध्ये थांबतात. आपल्याला माहित असेल की फक्त ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाने वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर, युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर, सगळे आपण कार्यकर्ते त्यांच्या समवेत त्या ठिकाणी थांबलो होतो.
ही वंचित बहुजन आघाडी आहे. म्हणून ह्या शाखेमधल्या पदाधिकाऱ्यांना मी तेच सांगतोय की तुम्ही योग्य तो निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जनमानसांना न्याय देण्याची भूमिका फक्त वंचित बहुजन आघाडी घेते. या पुणे शहरातील SRA चे प्रश्न इथले खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, सगळे नगरसेवक असतील, हे आपापल्या परीनं SRA मधून पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. एकमेव वंचित बहुजन आघाडी अशी आहे की SRA मध्ये त्या SRAच्या अधिकाऱ्यांसोबत नाही, बिल्डर सोबत नाही, तर SRA मध्ये ज्यांचे घर तोडले जातात त्या नागरिकांसोबत असलेली पार्टी म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडीचा
बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो. मित्रांनो, मी खरं तर परमेश्वर भाऊ सनादे यांचं कौतुक करेल की त्यांनी आज 2 शाखांचं उद्घाटन एकाच दिवशी केलेलं आहे. आमच्यासाठी हा दिवस सुद्धा महत्वाचा आहे की वंचित बहुजन आघाडी पुणे शहर कार्यकारिणी, सागर भाऊंनी सांगितलं 17 ऑगस्टला जाहीर झाली होती. आज कार्यकारिणीला आमच्या 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. थोड्या दिवसातच 1 वर्षाचा आमचा जो आढावा आहे, आम्ही वर्षभरामध्ये शहर कार्यकारिणी म्हणून काय काम केलेलं आहे याचा संपूर्ण आढावा या आठवड्यामध्ये आम्ही तो मांडू. आणि पक्षाचं काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून 24/7 संपूर्ण शहरातील कार्यकारिणी हे या ठिकाणी काम करताना आम्ही दिसू. आणि म्हणूनच या ठिकाणी रविभाऊ गायकवाडांनी सांगितलं की आपल्याला लोकांचे प्रश्न सोडूनच पुढे जायचं आहे. येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. कालच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी अमरावती येथील सभेमध्ये सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यासाठी अत्यंत महत्वाच्या असतात. कार्यकर्त्यांना सत्तेच्या चाव्या उघडून, सत्तेचे कुलूप उघडून देणाऱ्या चाव्या ह्या कार्यकर्त्यांकडे असल्या पाहिजेत. तर म्हणून आपण त्यासाठी संघटित झालं पाहिजे. आपण संघटित जर झालो तर पर्वती मतदारसंघामधला हा जो 37 वार्ड क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 37 मधले चारही नगरसेवक हे वंचित बहुजन आघाडीचे असतील अशी मी ग्वाही आपल्याला देतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण.